श्रोते हो नमस्कार. रंगांची दुनिया या मालिकेअंतर्गत सुधाकर नातू यांच्या लेखांचं अभिवाचन गेले काही दिवस आपण ऐकत आहात. आज सादर करण्यात येणाऱ्या लेखाचं शीर्षक आहे हे प्रणयगंध किती अनंत, भाग पहिला. लेखक सुधाकर नातू, अभिवाचन उदय पिंगळे. सादर करीत आहे हे प्रणयगंध किती अनंत. विश्वाच्या संक्रमणातून मानव उत्पन्न झाल्यानंतर शरीराबरोबर त्याला देण्यात आलेलं तरल मन हा या विश्वंभराच्या सामर्थ्याचा सर्वोच्च बिंदू होय. स्त्री पुरुषांच्या मनात असंख्य अनंत संवेदनांपासून चित्रविचित्र प्रणयगंध फुलत राहिले. संस्कृतीच्या विकासातून निर्माण झालेले विवाह या रूढींनी या प्रणयगंधांना जखडून ठेवण्याचा प्रयत्न अपुरा ठरला. इतके हे पाश अतिविशाल आणि गूढरम्य आहेत. त्यांना स्थळकाळ, वय, जातपात, नातीगोती कशा कशाचं म्हणून बंधन मान्य नाही. दोन व्यक्ती एकमेकांना का आणि कधी आवडाव्यात हा एक अनाकलनीय प्रश्न आहे. मनाच्या गाभाऱ्यात त्यामुळे अनेक कल्लोळ जन्मतात. जितक्या व्यक्ती तितक्या मन त्यांच्या अभिव्यक्ती मनोहरी. दोन व्यक्ती एकमेकांना का आवडाव्यात याला उत्तर नाही. कुणाला एखादीचं हास्य मोहित करतं तर कुणाचे बालिश डोळे एखादीचा ठाव घेतात. कुणाचा भोळा बाबडा स्वभाव एखादीला आवडतो तर एखादीला अनुकंप अवस्थेतून सहानुभूती म्हणून प्रणय भावना फुलत जाते. किती किती म्हणून हे प्रणयगंध आठवायचे. शोभादर्शकासारख्या बदलत्या रंगसंगतीची ही चित्तथरारक शब्दचित्र. नशिबाच्या फरफटीचे खरोखरच मला आश्चर्य वाटतं. पुरुषाचं सुख नशिबात पुढे कधी नसावं की काय अशा तऱ्हेने संसाराच्या पाऊल खुणा आहेत. खूप विचित्र अशी ही जीवन कहाणी आहे. माझं पहिलं लग्न झालं नीट बघून चिकित्सकपणे निवड करून. दुर्दैवाने लवकरच लक्षात आलं की आपला नवरा आहे षंढ. स्त्री शरीराविषयी कुठलीच म्हणून आसक्ती त्याला नाही. मग उमलू पाहणारी एक कळी फुलायच्या आतच कोमजू लागली. घटस्फोट घेण्याशिवाय मला दुसरा पर्याय नव्हता. त्याप्रमाणे मी तो घेतला आणि नंतर एक नोकरी धरणं आणि गेली काही वर्ष नको नको अस असं वाटत असतानाही मी दुसऱ्या लग्नाच्या फंदात पडले. अनिलचा आणि माझा परिचय बस स्टॉपवर झाला. तोही घटस्फोटित होता. त्याला आई नव्हती आणि पेन्शनर वडिलांबरोबर तो राहत होता.
अनिलनी मलाच मागणी घातली आणि मी सौभाग्याची लेणी चढवून या घरात आले. पण हाय, लग्नाच्या पहिल्या रात्रीची गोष्ट. आम्ही आमच्या खोलीत आलो. अनिलने दूध घेतलं आणि कोपऱ्यातील स्टुलावर ग्लास ठेवायला तो गेला आणि अचानक एकदम किंचाळलाच. मी चमकले. वर भिंतीवर एक पाल होती, खूप मोठी पाल होती. तिला हा पुरुषासारखा पुरुष घाबरला होता. थरथर कापत स्वयंपाकघरात जो गेला तो पुन्हा यायचं नाव नाही. ती पाल माझ्याकडे बघून जणू चुकचुकत होती. ते किंचाळणं ऐकून आमच्या खोलीत माझे सासरे आले, तात्यासाहेब. मी पालीकडे बोट दाखवलं आणि कोपऱ्यातली काठी उचलली. धाडकन फटका जो मारला पालीवर ती खलास. त्यानंतर तिची शेपटी हाताने उचलून गॅलरीतून तिला फेकणारे साठी उलटून तगडे असलेले आमचे तात्या कुठे आणि कुठे हा भित्रट नवरा अनिल. या पहिल्याच रात्री काही वेगळे अनुभव अनुबंध माझ्या मनात तात्यासाहेबांविषयी निर्माण झाले. आमचा संसार सुरू झाला, एक मुलगीही झाली. पण पदोपदी माझ्या लक्षात यायचं की अनिल हा एक खुळचट, भित्रा, कसलीही धमक नसलेला माणूस आहे. मनानी आणि शरीराने खुलावं असं त्याच्या संसारात, सहवासात मला कधी वाटलंच नाही. साध्या साध्या गोष्टीत तात्यांची धडाडी प्रकर्षाने दिसायची. एकदा चोरांचा सुळसुळाट झाला असताना आमच्या वाडीत प्रत्येकावर गस्त ठेवण्याची पाळी आली. राखण करायची रात्री अकरा ते चार आणि अशी प्रत्येकाची गस्त घालायची ड्युटी होती. साधारण आठ दहा पुरुष गस्त घालायचे. या दोन तीन महिन्याच्या भीतीदायक काळात तेव्हाची अनिलची तारांबळ मला बघवत नसे. आमच्या घरची पाळी आली की तो मुद्दाम आजारी पडायचा. तात्या मात्र स्वतः इतर तरुणांबरोबर गस्त घालायला जायचे. त्यांच्या धडाडीने अखेर चोरांच्या टोळीला पकडण्यात यश आले होते. असे कितीतरी प्रसंग आठवायचे. आणि हाय, दुर्दैवानी आमच्या लग्नाला तीन वर्ष होत नाही तोच अनिल एका मोटार अपघातात मरण पावला. मी पूर्णपणे उन्मळून गेले. माझ्या हृदयाचं पाणी पाणी झालं. काय करावं काही सुचेना. ती बातमी आल्यावर त्यावेळेला तात्यासाहेब पुढे सरसावले. सारे सोपस्कार धीरोदत्तपणे करून सारे पुढचे निस्तरलं त्यांनीच. त्यानंतर एक मोठी विचित्र अशी पोकळी घरामध्ये निर्माण झाली होती. मला सावरायला तात्यांनी मदत केली.
हा माणूस बायकोशिवाय स्वतःचं तारुण्य जाळून ज्याच्याकरता बसला होता तो एकुलता एक मुलगा अनिल मरण पावला होता. परंतु हा माणूस तरीही डगमगला नव्हता. असंच काही दिवस गेले. त्यांचा जीवनक्रम नियमितपणे पहाटे उठणं, फिरायला जाणं, चार ते अकरा ते चार एका पेढीवर हिशोब लिहायला जाणं असं चालू होतं. पुन्हा नोकरीवर जायला त्यांनीच मला प्रवृत्त केलं. छोट्या मुलीला, त्यांच्या नातीला पाळणाघरात ठेवायला लागू नये म्हणून घरीच राहून ते त्या पिढीचे त्या पेढीचे हिशोबाचं काम बघू लागले. मला घरकामात मदत करता येईल तेवढी करायची. काहीसा रापलेला असला तरी करारी चेहरा, भरदार छाती, बलदंड बाहू, तितकेच खंबीर मन. तात्या माझ्या मनात कुठेतरी कोपऱ्यात मोहिनी घालीत होते हेच खरं. सारा कारभार आता विचित्र होत जाणार होता. हळूहळू मी पुन्हा सावरले, नोकरीवर जाऊ लागले. अजूनही तिशीत तर होते, त्यामुळे माझं मन आणि शरीर अजूनही उमलत होतं. माझ्यासारख्या एकाकी तरुण स्त्रीला मागे विखारी नजरेने काही जण येऊ लागले. काय करावं मला सुचेना. एकदा मी बस स्टॉपवर उभे असताना काही मवाली नेहमीप्रमाणे चेष्टा करू लागले, छेड करू लागले, काढू लागले. तोच तात्या कुठूनसे एखाद्या चित्त्याप्रमाणे धावत आले. त्यांनी त्यातील एकाला धरून अक्षरशः चोपला. हा अनपेक्षित हल्ला पाहून बाकीचे पळाले आणि पुन्हा कधी हिच्या वाटेला जाल तर माझ्याशी या गाठ आहे याद राखा अशी तंबी त्यांनी दिली. मला एक वेगळाच रूपगंध जाणवला त्यांच्या त्या रूपात. आम्ही घरी आलो. तात्यांच्या कुशीत जाऊन मी मनसोक्त रडले तेव्हा शांत झाले. त्यांनी हळुवारपणे माझ्या केसावरून हात फिरवला. तो स्पर्श माझ्या शरीरात उरी एक नवं चैतन्य निर्माण करून गेला. माझ्याहून तीस वर्षांनी मोठ्या असलेला, माझ्या स्त्रीत्वाची खरीखुरी कदर करणारा हा माणूस एक विचित्र भावबंध माझ्या मनात निर्माण करून गेला. नातं, वय, त्याची कुंपणं तोडणारा एक नवाच झंझावात सुरू झाला होता. इतके जवळही असून इतके दूर असणारा एक पुरुष माझ्या हृदयात घर करून बसला. पण समाजाच्या दृष्टीने आम्हाला दोघांच्या जीवांचं मिलन अशक्य होतं. माझ्या नशिबाची फरफट किती विचित्र म्हणते ते याचमुळे. त्या क्षणापासून आम्ही दोघंही तळमळत आहोत, तडफडत आहोत एका अनाहूत भीतीपोटी. हा अनोखा कुठल्या रंगाचा प्रणयगंध आणि याची अखेर काय होणार कोण जाणे. ही कथा आहे रोहिणी मासिक जून एकोणीसशे त्र्याऐंशीमधील. धन्यवाद.